तेलंगणातील गोदावरी नदीमध्ये बुडालेल्या 6 जणांचे मृतदेह हाती लागलेले आहेत. महादेवपूरच्या तहसीलमधील अंबटपल्लीजवळ हे मेडिगट्टा धरण बांधण्यात आलंय. एका लग्न सोहळ्यासाठी आलेले 7 तरुण नदीमध्ये आंघोळीसाठी उतरलेले होते. यावेळी ते पाण्यामध्ये बुडाल्याचं समजतंय. यातील एकाला वाचवण्यात यश आलंय, तर 6 जणांचे मृतदेह हाती लागलेले आहेत. सकाळी 2 मृतदेह सापडले, तर उर्वरित 4 मृतदेह दुपारी 12 वाजता सापडल्याची माहिती मिळते. अधिकची माहिती जाणून घेऊयात. मनीष रक्षमवार आपल्या सोबत आहेत. मनीष,
ऋतुजा, नक्कीच हे खूप हृदयद्रावक घटना आहे. गडचिरोली सीमेलगत असलेल्या तेलंगणा राज्याच्या महादेवपूर तहसीलमधील अंबटपल्लीच्या गोदावरी नदीवर बांधलेल्या मेडिगट्टा धरण या धरणामध्ये अंबटपल्ली गावातील लग्नाला काही युवक आले होते. म्हणजे सर्व 20 वर्षाच्या आतील युवक होते. 7 युवक संध्याकाळच्या सुमारास धरणावर पाण्याचा आनंद घेण्याकरिता, पोहण्याकरिता ते गेले होते. त्यावेळेस त्यामधील एक तरुणाला वाचवण्यात आणि बाहेर काढण्यात यश आले होते आणि उर्वरित 6 तरुण नदीच्या खोल पाण्यामध्ये अडकले होते आणि त्यांना आपला प्राण गमवावा लागला होता. आणि या घटनेची माहिती मिळताच महादेवपूर कालेश्वरचे पोलीस कर्मचारी, SDRचे मदतीच्या कटारामचे DSP Rammohan Reddy यांच्या नेतृत्वात एक पथक तयार करण्यात आले आणि तातडीने शोध घेण्याची मोहीम सुरू करण्यात आली होती. परंतु रात्री पाण्याची पातळी भरपूर वाढल्यामुळे आणि अंधार असल्यामुळे त्यांना शोध कार्यात फार अडथळा निर्माण होत होता आणि हीच कारवाई पुन्हा पहाटेपासून सुरू करण्यात आली. सकाळी 9 वाजता सुमारास 9 वाजता सुमारास मृतदेह सापडल्यानंतर 4 मृतदेह दुपारी 12 वाजता सुमारास सापडले आणि सर्व मृतदेह शवविच्छेदनाकरिता महादेवपूरच्या सरकारी रुग्णालयात नेण्यात आल्याचे कळते. महत्वाचा विषय म्हणजे ऋतुजा, त्या ठिकाणी जो आक्रोश जो चालू आहे ते सर्व त्यांचे त्या मुलांचे सर्व नातेवाईक आहे आणि हे सर्व आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर असं वाटतं की एक हृदय पिळवणारी घटना घडल्याचं आणि एक निदर्शनास येते आणि खरंच एक खूप दुःखद घटना आहे. याकडे आता प्रशासन त्यांना काय मदत करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ऋतुजा,
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.